शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. वेळीच कीड नियंत्रण केल्यामुळे उत्पादन खर्चात बचत होऊन उत्पन्न वाढते. याकरिता निंबोळी अर्काची फवारणी अत्यंत फायदेशीर आहे. निंबोळी अर्काच्या फवारणीमुळे रसशोषक किडींचा प्रादुर्भाव कमी होतो. पतंगवर्गीय किडींना अंडी घालण्यापासून परावृत्त केले जाते. किडींची अंडी नष्ट होतात व किडींच्या जीवनचक्रामध्ये अडथळा येतो. नैसर्गिक घटक असल्याकारणाने कोणत्याही प्रकारचे रासायनिक अंश शिल्लक राहत नाही. यामुळे सेंद्रिय शेतीमध्ये वापर करण्यास सुलभ आहे. मोठ्या अळी व किडींची खाण्याची इच्छा कमी होते. निंबोळी अर्कमध्ये थोड्या प्रमाणात पिकांचे अन्नद्रव्य असल्यामुळे पीक संवर्धकाचे काम करते. खर्चात बचत होते. पर्यावरण व मानवी आरोग्यावर कोणताही दुष्परिणाम होत नाही. आता जाणून घेऊ निंबोळी अर्क तयार करण्याची पद्धती. कडुलिंबाच्या झाडामध्ये असलेले ॲझाडिरॅक्टिन हे कीटकनाशकाचे काम करते. या घटकाचे प्रमाण बियांमध्ये जास्त प्रमाणात असते. मे ते जून महिन्यात झाडावर निंबोळ्या परिपक्व होतात. पिकलेल्या निंबोळ्या खाली पडल्यानंतर गोळा कराव्यात. निंबोळ्यांचे वरचे आवरण काढून टाकावे व त्या सावलीत वाळवाव्यात. फवारणीच्या एक दिवस अगोदर पाच किलो पूर्ण वाळलेल्या निंबोळ्याची भुकटी तयार करावी. तयार झालेली भुकटी नऊ लिटर प्लास्टिकच्या बादलीत पाण्यात रात्रभर भिजत ठेवावी. दुसऱ्या दिवशी सकाळी पाण्यात भिजत ठेवलेली भुकटी वस्त्रगाळ करून द्रावण गाळून घ्या. नंतर एक लिटर पाण्यात दोनशे ग्रॅम वॉशिंग पावडर म्हणजेच धुण्याचा सोडा किंवा साबणाचा चुरा मिक्स करून घ्या. हे वॉशिंग पावडरचे द्रावण वस्त्रगाळ केलेल्या नऊ लिटर द्रावणात मिसळून एकत्र करून घ्या. हे दहा लिटरचे द्रावण तयार होईल. का टाकीमध्ये नव्वद लिटर पाणी घ्या व वरील दहा लिटरचे द्रावण त्यामध्ये मिक्स करून घ्या आणि ढवळा. अशा प्रकारे पाच टक्के निंबोळी अर्क तयार झाला आहे. योग्य परिणाम मिळण्यासाठी नेहमी ताजा अर्क वापरा. ऊन उतरल्यानंतर संध्याकाळी फवारणी करावी.